नमस्कार, मी रवींद्र ढोणे, नगरसेवक सातारा. आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे मंत्री महोदय यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सालाबादप्रमाणे ढोणे कॉलनी येथे महिलांचा खास लकी ड्रॉचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे नेहमीप्रमाणे सुवर्ण नेकलेस आहे, एल ई डी टी व्ही आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, अशा अनेक बक्षीस आहेत लाखोची. त्याचप्रमाणे सातशे सत्याहत्तर साड्या आहेत, अकरा पैठणी आहे आणि अतिशय चांगला एक प्रतिसाद महिलांचा, माता भगिनींचा नेहमी मिळत असतो. आणि आपल्या सर्वांचे नेते नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांनी एक गोष्ट सांगितलेली की बाबा वाढदिवस साजरे करताना ही काळजी घ्या की आपण ज्या गोष्टी घेतोय ह्या समाजाला उपयोग व्हावा आणि समाजातल्या मूळ घटकांपर्यंत त्या वस्तू मिळाव्यात, भेट स्वरूप मिळावी, वस्तू मिळाव्यात. या लकी ड्रॉच्या माध्यमातून अतिशय चांगला प्रकारे उपक्रम आम्ही चालू केला आहे. गेली पाच वर्ष झाली हा उपक्रम ढोणे कॉलनी इथे चालू केला आहे आणि चांगला प्रतिसाद असून सर्व माता भगिनींना विनंती आहे की उद्या अठ्ठावीस एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाच ते दहा हा लकी ड्रॉचा कार्यक्रम आहे. पाच ते सात या वेळेत आपण चिठी टाकण्यासाठी ढोणे कॉलनी येथे उपस्थित राहायचं आहे आणि सर्व माता माता भगिनींनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही आपल्याला विनंती करतो. आपण सर्वांनी येऊन आपल्या राजाला, आपल्या नेत्याला शुभ आशीर्वाद द्यावेत व त्यांच्या आत्ता जी प्रगती आहे ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त प्रगती अजून व्हावी, जे पदोन्नती व्हावी यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. वाढदिवसाच्या सर्वांना सर्वांनी बाबांना शुभेच्छा देण्यास इथे यावं ही विनंती करतो. स्थळ आहे ढोणे कॉलनी. उद्या संध्याकाळी पाच ते दहा, सात पाच ते सात या पिरियडमध्ये चिठी टाकायचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी यावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.